नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. इथे जोड पण देऊन घेतलेला आहे, जो की कपडा कमी पडत होता त्यामुळे. तर याची लांबी मी इथे 18 इंच घेतलेली आहे, पण आपण 17च घेणार आहोत, कारण की क्विल्टिंग करून म्हणजे एक्स्ट्रा ठेवण्यासाठी मी वाढव घेतलेला आहे. आणि रुंदी इथे 12 इंच घेतलेली आहे, तर आपल्याला 11च इंच घ्यायची, पण मी 12 घेतली कारण की थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवलेला आहे मी कपडा. आणि त्यानंतर अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेतला. मध्यभागी फॉर्म शीट, तुम्ही फॉर्मऐवजी गोणी वापरली तरी चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. ठीक आहे, या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर मी त्या अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेते. टाचणी लावल्यामुळे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडतं आणि सोपं जातं, म्हणजे तीनही फॅब्रिक इकडे तिकडे सरकत नाहीत. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो, मी शक्यतो प्रत्येक वेळी 5 नंबरचीच जी शिलाई असते ना मोठी मोठी, तीच देऊन घेत असते. आणि या पद्धतीने तिरप्या तिरप्या टिपा आपण देऊन घेऊया आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपल्याला काढून टाकायची आहे. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक आणि तुमची कमेंट पण नक्की करत चला वेळात वेळ काढून. आता त्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला जसं सांगितलं होतं, आपल्याला याचं एक एक इंच माप आपण वाढव घेतलं होतं लांबी रुंदीला. तर आता एक्स्ट्राचं पार्ट कट करताना आपण इथे रुंदी 11 इंच टाकून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आणि लांबी आपल्याला 17 इंच ठेवायची आहे, म्हणजे 17 बाय 11 इंचाचा आपल्याला एक आयताकृती पीस आहे तो इथे कट करायचा आहे. तर तुम्हाला माप मोजून दाखवते, 11 इंच रुंदी आणि 17 इंच लांबी आहे. आता जिकडनं क्विल्ट करून तयार झाल्याच्या नंतर आता आपल्याला अगोदर बेल्ट लावून घ्यायचे आहे. तर जिकडनं आपली 11 इंच आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर सेंटरला मी इथे एक मार्क करून घेतलं आणि सेंटरपासून आपल्याला 1.5 इंच इकडे 1.5 इंच तिकडे अशी मार्किंग करायची. आणि इथे मी रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे कपडा अवेलेबल नव्हता तोच. तर 16 इंच लांबीचा बेल्ट घेतलेला आहे आणि रुंदी याची 1 इंच आहे. आणि हा खूप चांगल्या क्वालिटीचा मी रेडीमेड बेल्ट आहे तो वापरत आहे. आणि अगोदर आपण इथे टाचणी लावून घेऊया. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने रुंदीचा आपल्याला इथे सेंटर काढायचा, सेंटरपासून 1.5 इंच इकडे 1.5 इंच तिकडे मार्क करायचं. आणि जसं तिकडनं टाचणी लावून घेतली बेल्टला तशी इकडनं लावून घ्यायची. स्टिच करण्याच्या अगोदर दोन्ही बेल्ट चेक करून बघायचे समोरासमोर आहेत की नाही, आणि मगच यावरती आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपण झीप अटॅच करू. बघा इथे ना साधारणतः मी 12 इंचची झीप घेतलेली आहे, कारण की आपल्याला 11च इंच हवी आहे. 1 इंच मी रनर वाहण्यासाठी एक्स्ट्रा ठेवलेली आहे. आता झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आणि यावरतीच स्टिच करायचं.
तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुमच्यासोबत नवीन नवीन आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग डिझाईन आहेत त्या शेअर करत असते. आता बघा, झीप स्टिच करून झाल्याच्यानंतर इथे 2 इंच रुंदीची मी एक स्ट्रीप घेतलेली आहे, म्हणजे साधा प्लेन कपडा घेऊ शकता तुम्ही. आणि जशी झीप स्टिच केली त्यावरतीच आपल्याला हा कपडा स्टिच करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आतील साईडने तो अशा पद्धतीने झीपसोबतच फोल्ड करायचा आणि यावरती दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपले कुठलेही जो धागे वगैरे निघणारा पार्ट असतो ना तो दिसत नाही आणि कवर होतो. आणि जिथे बेल्ट आहे तिथे मी मशीन मागे पुढे करत खूप सारी दाट टीप देऊन घेते, म्हणजे बेल्ट आपला मजबूत राहावा यासाठी. आता त्यानंतर ही जी पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे. आता माझा बॉबिनचा दोरा होता तो मॅचिंग नव्हता, त्यामुळे मी असे वरच्या साईडने ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, आणि एक्स्ट्राची पट्टी आहे ती आपण कट करून घेतली. आता झिपच्या दुसऱ्या साईडने आपल्याला दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि जसं आपण तिकडनं झिपच्या बाजूने 2 इंचाची स्ट्रीप लावली तशीच इकडनं पण ती पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे, जशी झिप स्टिच केली बरोबर त्यावरतीच. आणि त्यानंतर ही जी झिप आहे ती आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इकडनं जी पट्टी आहे ती पण आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आणि इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची, जशी त्या साईडने दिली सेम त्याच पद्धतीने, म्हणजे अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी झिप आहे ती स्टिच होते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्याकडून ही बॅग खरेदी करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती कॉन्टॅक्ट करू शकता. माझी इंस्टाग्राम ID आहे varsha fashion 2024, तुम्ही नक्की माझ्याकडून घेऊ शकता. आणि एकापेक्षा जास्त दिलं तर मी तुम्हाला डिस्काउंटमध्ये पण देईल. आता त्यानंतर झिप स्टिच करून झाल्याच्यानंतर मी इथे 5 नंबरची झिप घेतलेली आहे, तर रनर पण 5 नंबरचंच घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण आता हे रनर आहे ते वळून घेऊ. एका साईडने वळून झाल्याच्यानंतर दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने वळून घ्यायचं आणि हे जे रनर आहे ते पुढे ओढून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची झिप आहे ती आपण कट करूया आणि ही बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर दोन्हीकडेने आपल्याला बरोबर झिप सेंटरला पकडायची आणि दोन्ही कडा आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. थोडंफार मागे पुढे पार्ट असेल किंवा एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते आपण या स्टेजला कट करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला इथे पाईप
बॉटमचा बेस आहे तो 1.5 बाय 1.5 इंचाचा कट करून घ्यायचा.
तर कडेने शिलाईच्या पुढे मी 1.5 इंच घेतलेला आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण 1.5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने बॉटमचा बेस आपला कट झाल्याच्या नंतर मग आपल्याला आता या दोन्ही कडेने आहे ती पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी मी इथे ना कापडी शॉपिंग बॅग घेणार आहे आणि मग आपण बॉटमचा बेस स्टिच करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीचे जे नवीन कपडे खरेदी करतो त्यासोबत आपल्याला अशी पिशवी भेटतच असते आणि तिचाच आपण इथे वापर करणार आहोत पायपिंगसाठी. ठीक आहे, या पद्धतीने. तर मी तुम्हाला इथे पायपिंग पण करून दाखवते. तर कापडाचे धागे निघत नसेल तर तुम्हाला ही पायपिंग करण्याची काहीच गरज नाही, निघत असेल तर करू शकता किंवा नाही केली तरी पण चालतंय. ठीक आहे, आता यावरती मी परत डबल टिप देऊन घेतली आणि दुसऱ्या साईडने पण मी इथे अशा पद्धतीने अगोदर सुरुवातीला एक लॉकची टिप देऊन घेतली आणि एंडिंगला पण आपल्याला लॉकची टिप देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कट करून घेतली. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे आणि इकडनं पण तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता हवं तर, पण मी काय पायपिंग वगैरे केलेली नाही आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हा जो बॉटमचा बेस आहे तो पण मी स्टिच केला. तुम्ही अशीच पायपिंग इथे पण करून घेऊ शकता. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा किती सुंदर अशी आणि अगदी झटपट शिवून तयार होणारी आपली रिटर्न गिफ्टसाठीची बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली खूप सुंदर क्यूट अशी purse आहे ती बनवून रेडी झालेली आहे. बघा किती सुंदर असं तिचा लुक आलेला आहे, खूप छान दिसते. आता हिचं शिवून फायनल माप सांगते. तर 10 इंच याची लांबी आहे, उंची आहे 6.5 इंच आणि बॉटमचा बेस आहे तो हा आहे आपला 3.5 इंचाचा बॉटमचा बेस आणि अशी 6.25 इंच बॉटम आहे. तर अशा पद्धतीने खूप सुंदर क्यूट अशी सुंदर अशी रिटर्न गिफ्टसाठी आपली जी purse आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि आतमध्ये स्पेस पण तुम्ही बघू शकता. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.